नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी जे आपण रोज नाईटी घालतो किंवा मॅक्सी ती अल्टर कशी करायची हे दाखवणार आहे. इथे सगळ्यात आधी मी शोल्डर मोजून घेतलेत. शोल्डर जरा जास्त होते, मग ते आपल्याला कमी करायचे आहेत. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, इथे जे स्लीव्ज आहेत ते काढून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी काखेतून मी त्याला उसवून घेते. पहिला एक टाका जरा उसवायला कठीण पडतो आणि त्याच्यानंतर मोठे टाके असतात, त्याच्यामुळे एक ओढला टाका की पूर्ण शिलाई उसवत जाते. अशा प्रकारे दोन्ही आपल्याला याचे स्लीव्ज किंवा हात हे काढून घ्यायचे आहेत. त्याशिवाय आपल्याला शोल्डर कमी करायला येणार नाहीत. असा एक धागा पकडून ओढायचा आणि ती एकच शिलाई असते आणि लांब लांब टाके असतात, त्यामुळे पटकन शिलाई निघते. आणि इथे जिथे शिलाई संपते तिथे फक्त लॉक असतं, स्टिच लॉक, ते काढायचं, मग पटकन उसवून होतो स्लीव. दुसरा स्लीव देखील मी अशाच प्रकारे काढून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला आता याचे शोल्डर जर कमी करायचे असतील तर अशा पद्धतीने केले पाहिजेत. आता याला नीट करून घेऊयात. अशी घडी करायची, शोल्डर मोजायचे. इथे जो मुंड्याचा शेप आहे तो सुद्धा असा व्यवस्थित दिलेला नाही, गोल कट केलेला नाही, त्याला आकार देऊन घ्यायचा आपण माप टाकून. आणि जर शिलाई उसवताना जर कापड दुमडत असेल तर इस्त्री करून घ्यावी, नाही ते इस्त्री केलेली नाही आहे. व्यवस्थित अगदी कॉटन असल्यामुळे व्यवस्थित हातानेच त्याची घडी करून व्यवस्थित हात फिरवून नंतर आखून हे आता मी कापून घेत आहे. शोल्डर जरासेच कमी होते. त्याच्यानंतर आपल्याला आता गळा मोजायचा आहे. गळा हा 6 इंच पाहिजे होता, इथे 7 इंच आहे, 1 इंच जास्त होता, तो पण आपल्याला कमी करायचा आहे. त्यामुळे आता आपल्याला शोल्डर करून उसवून घ्यायचा नाही गाऊन, तर पाठची जी पट्टी असते म्हणजे बॅक साईडला जी गळपट्टी असते ती उसवून घ्यायची आहे. आणि ती उसवून त्याच्यानंतर आपल्याला पुढचा गळा कमी करता येणार आहे. शोल्डर तसेच ठेवायचे, म्हणजे जोडताना व्यवस्थित जोडला जातो तो दोन्ही भाग.
इथे स्टिच लॉक असतो दोन्ही साईडला, त्यामुळे जरा वेळ लागतो. आणि त्याच्यानंतर ही गळपट्टी आपल्याला काढून घ्यायची आहे. त्याचा स्टिकर देखील मी काढून घेतलेला आहे. पूर्ण गळपट्टी आपल्याला काढून वेगळी करून घ्यायची आहे. ही पट्टी मी काढून टाकली. आता परत एकदा आपल्याला ही मॅक्सी किंवा गाऊन उलट करायचा आहे. पट्टी बाजूला ठेवून द्यायची, परत ती लावायची आहे आपल्याला. ही आता आतली बाजू नीट ठेवायची मॅक्सी. आता गळा आपल्याला कमी करायचा आहे. जिथून कमी करायचा आहे तिथे आपल्याला मार्किंग पहिल्यांदा आपण करून घेऊयात. 1 इंच एवढा गळा आपल्याला कमी करायचा आहे. मग तिथे मार्किंग केलं आणि तिथे सरळ रेष आखून घेतली. दोन्ही ठिकाणी मी अशाच प्रकारे मापं टाकलेली आहेत. एक रेषा आखून घेतलेली आहे. शोल्डर उतार नंतर आपल्याला द्यायचा आहे जरासा. त्यानंतर आता जेव्हा आपण पुढचा गळा कमी करतो तेव्हा काय होतं, डोक्यातून मॅक्सी जायला पाहिजे. त्यामुळे आपल्याला मागचा जो गळा आहे तो तसाच ठेवायचा नाही, तर त्यालासुद्धा आपल्याला जेवढा कमी केला आहे पुढचा गळा तेवढाच पाठचा गळा आपल्याला वाढवायचा आहे. म्हणून अशा प्रकारे फोल्ड करून मी इथे त्याला 1 इंचाने मार्किंग केलं आहे, शेप दिला आहे आणि आता इथे मी त्याला कापून देखील घेणार आहे. शिलाईसाठी म्हणजे मगाशी पट्टी जी होती ती लावण्यासाठी जरासं जागा सोडायची, अगदी कटोकट कापायचा नाही, कारण पुढचा गळा आपल्याला आपला पूर्ण तयार आहे.
आणि इथे आपल्याला गळपट्टी जोडायची आहे, त्याच्यामुळे त्याला गळपट्टी जोडण्यासाठी जरा पाव इंच एवढी जागा सोडायची आणि गळा कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हे झाल्यानंतर आता आपल्याला उंची टाकून बघायची आहे. तर वरून कमी केल्यानंतर गळा कमी केल्यानंतर आपली उंची गाऊनची आपोआपच कमी झालेली आहे. जिथे मार्किंग केलं तिथे टेप लावायचा. शिलाई कुठे देणार तिथे जरा खालून आपण टेप लावून पूर्ण उंची इथे मार्क करून घ्यायची. इथे 50 इंच एवढी पूर्ण उंची होती. मग सरळ साईडने अशी मी मार्किंग करत गेले, जेणेकरून आपल्याला शिलाई घालताना एकदम सोपं पडतं. उलट साईडने जेव्हा आपण मार्किंग करतो तेव्हा शिलाई परत परत बघावी लागते. सरळ साईडने मार्किंग केल्यानंतर आपल्याला पटापट दुमडून शिलाई करणे सोपं जातं. म्हणून मी अशा प्रकारे पूर्ण मॅक्सीला किंवा नाईटीला असं आखून घेतलं आहे आणि त्याच्यानंतर मी याला शिलाई देणार आहे. अशा प्रकारे अल्टर करताना मार्किंग माझं करून झालेलं आहे, कट करून झालेलं आहे. आता पुढील भागात ही मॅक्सी मी कशी अल्टर केली हे दाखवणार आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला स्लीव्ज मोजायचे आहेत. जर कमी पाहिजे असतील तरी आपल्याला करता येतात. अशा प्रकारे दुमडून घ्यायचे. ही जी वरची बाजू दिसते आहे ती आतली आहे आणि शिलाई आधी होती त्याच्यामुळे इथे ते कडा त्याच्या दुमडत आहेत. दोन्ही हात मी असे उलट करून म्हणजे आतली बाजू इथे ठेवून दोन्ही हात व्यवस्थित आहेत, बरोबर आहेत उंचीला की नाही हे चेक केलं तर त्याच्यात पाव इंच एवढा फरक पडला. हे बघा, माझ्या बोटा एवढं जास्त कापड एक स्लीव जास्त आहे. मग याला मी काय केलं, व्यवस्थित करून घेतलं. इथे जर सारखं दुमडत असेल कापड तर इस्त्री करून घ्यायला काहीच हरकत नाही, पण मी इस्त्री केली नाही, कॉटन असल्यामुळे ते व्यवस्थित राहत होतं. आणि अशा प्रकारे नीट करून घेऊन त्याला शेप दिला. इथे शेप व्यवस्थित नसतात, काही काही वेळा असतात. आणि मार्किंग करून घेतलं. मार्किंग केल्यानंतर आपल्याला ते कट करून घ्यायचं आहे. एक हात कमी जास्त होता, तसंच काखेकडे कापड कमी जास्त होतं, त्याच्यामुळे व्यवस्थित दोन्ही हात मी कट करून घेतले. अशा प्रकारे आपल्याला हाताची लांबी म्हणजे बाही लांबी कमी अधिक कमी करता येते. आणि त्यामध्ये मी नॉच देऊन घेतलेले आहेत, जेणेकरून मला शोल्डरकडून जोडायला हात सोपं होईल.
जादाचं कापड दिसत होतं मला अजून, ते कापून घेतलं मी, त्याला व्यवस्थित शेप देऊन घेतला. अशा प्रकारे आपली मॅक्सी अल्टर करण्यासाठी तयार झालेली आहे. या पुढील भाग लवकरच.